उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथे वैद्यकीय अधीक्षकाची जागा 2 वर्षांपासून रिक्त असल्याने आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी मार्फत आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना निवेदन देण्यात आले. रुग्णालयात 2 वर्षांपासून वैद्यकीय अधीक्षक नसल्यामुळे तात्पुरता प्रभारी चार्ज डॉक्टर राहुल भोयर यांना देण्यात आला. तरी आरोग्य विभागाने याकडे तातडीने लक्ष घालून कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक रुग्णालयाला देण्यात यावं आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय या संदर्भात तक्रार करण्याकरता आज आम्ही अतुल भाऊ वांदिले यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रवादी काँग्रेस शहर यांच्यातर्फे निवेदन देत आहोत. एकीकडे जिल्ह्यातील 4-4 आमदार सेवाग्राम रुग्णालयाची तक्रार करतात आणि मोठे प्रश्न उपसतात, पण हिंगणघाट रुग्णालयाची हालत एकदम म्हणजे जनावरापेक्षाही बेकार आहे. तिथे म्हणजे पेशंटला मुंग्या लागत आहे, इथपर्यंत परिस्थिती या रुग्णालयाची आहे. इथे कोणतंही ट्रामा केअर सेंटर नाही किंवा पदं रिक्त आहे. 108 पदं असून फक्त 90 लोकांचा स्टॉप इथे आहे. हे जिल्ह्याचं म्हणजे तालुक्याचं मोठं ठिकाण आहे आणि कोणाचंही लक्ष नाही. रात्रीचा पेशंट गेला, आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसात आपण पाहत असाल मोठ्या प्रमाणात सर्पदंश, विंचूदंश असे मोठे प्रकार होत असते, पण छोट्या छोट्या गोष्टीसाठी रेफर रेफर हा एकमेव शब्द या रुग्णालयाला लागलेला आहे. माझी सन्माननीय उपविभागीय अधिकारी तसेच राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना विनंती आहे की हिंगणघाटमध्ये एकदा व्हिजिट द्या, अन्यथा 8 दिवसात जर आपण या रुग्णालयावर कारवाई केली नाही किंवा इथले जे डॉक्टर प्रायव्हेटमध्ये आपले दवाखाने थाटलेले आहे यांच्यावर अंकुश जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस स्वस्थ बसणार नाही. आणि येत्या 8 दिवसात जर रुग्णालयाची परिस्थिती स्वच्छ झाली नाही किंवा सुधारणा झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे अतुल भाऊ वांदिले यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभारण्यात येईल. मी आपल्याला इतकी माहिती देतो.